हरभऱ्याची भाजी प्रामुख्याने हिवाळ्यात तयार केली जाणारी एक पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश आहे. ही भाजी प्रामुख्याने दोन प्रकारे बनवली जाते. हरभऱ्याची भाजी, मग ती कोवळ्या पानांची असो वा ओल्या हरभऱ्याची, हिवाळ्यातील एक उत्कृष्ट सुपरफूड मानली जाते. हरभऱ्याच्या भाजीत डायटरी फायबर मुबलक प्रमाणात असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी ही भाजी खूपच फायदेशीर आहे. या भाजीत उच्च फायबर आणि प्रथिने असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम मिळतो. फायबर यात असलेल्या उच्च फायबरमुळे पोट दीर्घकाळ भरलेले राहते, ज्यामुळे भूक कमी लागते आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. हरभऱ्याची भाजी कोलेस्ट्रॉल मुक्त असते. यातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. या भाजीमध्ये जीवनसत्व ए, सी, ई आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला आणि तापापासून रक्षण करतात. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचं प्रमाण अधिक असल्याने हाडे मजबूत राहण्यास आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होण्यास मदत होते. भाजी लोहाचा एक नैसर्गिक स्रोत आहे, ज्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढते आणि ॲनिमियापासून आपण दूर राहू शकतो. तर आता आपण या भाजीचे महत्त्व जाणून घेतले. आता आपण याची रेसिपी बघूया. तर अशा प्रकारे आपण हा पाला साफ करून घेतला बघा. आणि भाजी स्वच्छ धुवून आपण चिरली नाही जास्त, थोडीशी थोडे हलकीशी चिरून घेतली. हे असे फक्त पाला पाला आपण घेतला त्याचा. आता आपण भाजी स्वच्छ धुवून कापून घेतली.
मी रोहिणी भोईर, zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण चण्याच्या पाल्याची भाजी बनवतो. जे हरभरा असतं ना, हरभऱ्याचा पाला, त्याची भाजी बनवतो. तर हे बघा, आपण मिरची कापून घेतले. हे बघा, 3 मिरच्या आहेत या.
आपण 2 टेबलस्पून तेलामध्ये 3 मिरच्या उभ्या चिरून टाकल्या. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी उत्तम चवीची बनते.
10-12 पाकळ्यांचे जास्त आहेत.
आपण 10-12 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्यात.
लसूण एवढा लाल करायचा आहे आणि असा पाल्यावर पाला साफ धुवून घ्यायचा बघा, असा पिळून घ्यायचा. कवळा कसा करतो ना आपण तसाच करायचा आपल्याला, कांदा वगैरे नाही टाकायचा या भाजीत.
आणि भाजी आपण छान मिक्स करून घेतली.
चण्याच्या पाल्याची भाजी जी बनवली आहे त्याच्यात आपण मीठ टाकतोय. मीठ एकदम कमी टाका, पालेभाजी आहे ना, जरा चारट असते ना ही भाजी, जर वाटलं तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाका. कवळा पाला आपल्याला कुठून मिळणार ना.
5 मिनिटासाठी झाकण देऊन शिजवून घेऊया.
आणि हे बघा.
आणि आता आपली ही भाजी झालेली आहे. चवीला खूपच टेस्टी लागते ही भाजी आणि तुम्ही नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक आणि हाईप करा आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. धन्यवाद.